आणि आम्ही प्रथमच गावात आलो. मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्तानं व सव्वा खंडी तांदळाची महापूजा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व तसंच साधू संतांचं दर्शन, तुम्ही सद्भक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं येण्याचा योग आला. दत्त मालकाची कृपा, भक्त आणि संत एकत्र मिळणं त्याला योग लागतो. प्रभूची कृपा. आज या गावामध्ये एवढ्या संतांचं मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम तुम्ही चांगल्या तऱ्हेने केलात. नामस्मरण, अन्नदान, महापूजा, जगन्माता अनुसया मातेची मूर्ती, सर्व कार्यक्रम प्राणप्रतिष्ठेचा झाला. आम्हाला सकाळी यायचं होतं पण जमलं नाही, म्हणून आता संध्याकाळचं आमचे कांतू महाराज लोणचे पिंपळगावला आले. पिंपळगावहून त्यांच्यामुळे येण्याचा योग आला. तर सर्वांनी महापूजा म्हणलं की सर्वांनी जास्तीत जास्त नामस्मरण करायला पाहिजे. कलियुगामध्ये नामभक्ती सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे. बाळगिरी बापू नामस्मरण जास्तीत जास्त करायचे. नामाचे धनी खूप मोठे होते. विदर्भामध्ये विणी गाव आहे. विणी गावाला बाळगिरी बापूच्या सानिध्यामध्ये पाच सहा वर्षे आम्ही सप्ताह केला आणि पाच सहा वर्षे महापूजा होती. हेच भजनी मंडळ तुमच्याच गावचे भजनी मंडळ राहायचे महापूजा मांडायला. अतिशय सुंदर आणि नामस्मरण भयंकर. नामस्मरण हे जीवाच्या उद्धारासाठी खूप मोठं भवरोगाचं औषध आहे आणि सर्वांनी नामाची सवय लावायला पाहिजे, नामस्मरण करायला पाहिजे. नाम हे खूप मोठी ऊर्जा आहे. सायन्सच्या हिशोबानं सुद्धा नामस्मरण खूप मोठं आहे. अंधश्रद्धा नाही, विज्ञान आहे. वैज्ञानिक सुद्धा नामावर खूप मोठं संशोधन करून निष्कर्ष निघालाय, नामाची शक्ती अफाट आहे. म्हणून एका ठिकाणी रामकृष्ण परमहंस कलकत्त्याला कालिका देवीच्या मंदिरापाशी यमुने नदीवर मिलिटरीच्या इंजिनियर लोकांनी त्या काळामध्ये करोडो करोडो रुपये खर्च करून मंदिर उभं होते, पूल बांधला होता. आणि मिलिटरीचे इंजिनियर लोक, मोठमोठे अधिकारी लोक पूल चेक करायला काम फायनल झाल्यामुळं सगळं काम फायनल झालं, सगळं ओके बॉस म्हणले. रामकृष्ण परमहंस असे बसले होते, ते म्हणले काहीच ओके नाही, एका क्षणात तुटते. इंजिनियर लोक म्हणले कसं तुटते, तुम्ही बघा म्हणले, हात न लावता तुटते म्हणले, एवढा पूल हात न लावता तुटते म्हणल्यानंतर इंजिनियर लोकांना बी जिज्ञासा झाली. त्यांनी सुद्धा परमहंसाच्या भोवताला बसले, चर्चा केली. चर्चा करून त्यांनी सांगितलं बा नामामुळे तुटते म्हणले, तुम्ही दाखवा बाबा प्रयोग करून म्हणले, तुम्ही बसा म्हणले म्या भोवताला. त्यांनी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी मंत्र म्हणत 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 समाधी झाले. समाधीस्थ होऊन खर्च एका पाच मिनिटामध्ये पूल तुटले. म्हणजे नामाची एवढा करोड रुपये खर्च केलेला नामाच्या शक्तीमुळं सहज तुटला ते पूल. लक्षात ठेवा, नामाची ऊर्जा खूप मोठी आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी नामस्मरण करायला शिका. नामस्मरण केलं पाहिजे. आपापल्या गुरुचरणावर भाव दृढ ठेवला पाहिजे. कुळ गुरु कुळ दैवत सोडून इतरत्र पळू नये. सर्व साधू संताला भजा तुम्ही सर्वांना, पण आपल्या गुरुमध्येच, सर्व संतांमध्ये आपल्या गुरुला बघायचं. आणि कधी भेदभाव, नामाचा भेदभाव करू नये, संताचा भेदभाव करू नये. आता हा कलियुग आहे, विज्ञान युगाचा काळ आहे, धक्काधक्कीचा काळ आहे. प्रत्येकाचा कोणालाही वेळ नाही, प्रत्येकाला शेती बारमाही शेती झाली. आपण शेतकरी काय कमी नाही, तुम्ही फॅक्टरी मालक आहात. प्रत्येकाच्या फॅक्टरी चालू होतात. केळीची फॅक्टरी चालू आहे, हळदीची फॅक्टरी चालू आहे, सगळ्या फॅक्टरी चालू होतात. आता तर हळदीच्या फॅक्टऱ्या भयंकर चालू होतात, माणूस मिळायला तयार नाही. सगळ्या फॅक्टऱ्या चालू आहेत, काही मिळायला तयार नाही. हे संपलं नाही संपलं शेतीचा उद्यम करायला सुरुवात पावसात होते. म्हणजे तुम्ही सुद्धा सर्वसामान्य नाही, शेतकरी हे सुद्धा खूप मोठे फॅक्टरी मालक आहात. फक्त आपण लक्ष देत नाही, का तर देशाचा जगाचा व्यवहार शेतीवर अवलंबून आहे. न पिकू द्या काहीच चालत नाही, सगळं मार्केट ठप्प, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही सर्वांनी स्वतःला कमी समजायचं नाही. तुम्ही सुद्धा खूप मोठे आहात, फॅक्टरी मालक आहात, पण त्या फॅक्टरी सोबत तुमचा उद्योग चांगला चालावा, तुमची फॅक्टरी चांगली चालावं वाटत असेल तुम्हाला, तर तुम्ही सुद्धा नामस्मरण करायला पाहिजे. व्यापारी बघा ना, आपलं दुकान उघडा, आडत व्यापारी करता, आडतमध्ये कधी माल घेऊन गेला, सोयाबीन घेऊन गेला, कापूस घेऊन गेला तर काय करता? अगोदर पूजा पाठ केल्याशिवाय ते काही करत नाही. तसं तुम्ही सुद्धा नित्यनियमानं रोज नामस्मरण, गायीची सेवा केली पाहिजे. गोमाता असलीच पाहिजे घरी. गायीचं पालन प्रत्येकानं करायला पाहिजे. आणि कोणी नवस करणाऱ्या महिला मंडळानं सुद्धा पुणे देवाला नवस जरी केला तर कटाळ्या गाय सोडू नका, आणि सोडलेली असं ते हाराशी करू नका, ते कत्तलखान्यात जाते, ते पाप सगळ्या गावावर बसते.
का तर गावाच्या दैवतेची ती गाय सोडलेली असते. मग हे पाप तुम्हा सर्वांवर बसते का तुम्ही विरोध करीत नाही किंवा सांभाळत नाही. मोजक्या शेतकऱ्याला त्रास होते, मग ते लोक विकतात, मग तेव्हा पुढे कोणी येत नाही. मग त्याच्यामुळं एकतर गायी सोडायच्याच नाही, कटाळ्या सोडायच्या, त्याच्यापेक्षा कोण्याही मंदिराला आपापली देणगी द्यायची. काही दानपेटी महिला मंडळ नातू पंतू काही होण्यासाठी, कुठलं काही सुख दुःख निवारण होण्यासाठी नवस असे करा की जेणेकरून त्या दानपेटीमध्ये पैसे दिले पाहिजे. कारण आता अन्नदानाची पंगत घ्यायची आपल्या आयुष्याची. पण कटाळे गाई सोडून पापाला वाली होऊ नका. तुमच्या दान करणाऱ्याला पापच बसते आणि त्या गावात दैवतेला सोडत ती कमिटी असो किंवा ते गाव असो त्याच्यावर वज बसते, ते मग गावाला इसरा. त्याच्यासाठी असे काही नवस करायचे की जेणेकरून नामस्मरण करायचं, लाखोळी करायची, पारायण करायचं, बाळक्रीडेचं पारायण करायचं, दत्त महात्म्याचं पारायण करायचं, पण नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं, अशा पद्धतीने केलं पाहिजे. आणि सर्वांनी गोमातेची सेवा केली पाहिजे. प्रत्येकाच्या घरी गाय असायलाच पाहिजे. गायीशिवाय शेती पिकणार नाही, शेतीचं उत्पन्न वाढणार नाही. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हा सर्वांना या सगळ्या प्रसंगाला तोंड देत जावं लागेल पुढे, लक्षात ठेवा. का तर बैलावरच शेती करावं लागेल, ट्रॅक्टरची शेती चालणार नाही. का तर जमीन कडक होत चालली आहे. सेंद्रिय खत वापरल्याशिवाय शेती होणार नाही, सुपीक शेती होणार नाही. येणाऱ्या भविष्य काळामध्ये सायंटिफिक लोक सुद्धा चिंतेत राहतात की भारतातली शेती पिकणार नाहीत. साधू संत मोठे मोठे महात्मे, अनेक साधू संत याच्यावर विचार करत आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन केलं पाहिजे. धर्माचा आपण सनातन हिंदू धर्मात जन्माला आलो, धर्माचा स्वाभिमान बाळगायला पाहिजे. सर्वांनी तरुण पोरांनी जास्तीत जास्त निर्व्यसनी असायला पाहिजे, व्यसन नसायला पाहिजे. तरुण पोरांना घराला गावाला कामी पडले पाहिजे पोरं, याच्यासाठी बलवान बनलं पाहिजे. हनुमंतरायाचं मंदिर गावोगाव उभे केले रामदास स्वामीनं, ते केवळ तुम्हाला त्यांच्यासारखं बलवान बनावं, त्यांच्यासारखं विद्वान बनावं, त्यांच्यासारखं नामधारक बनावं. हनुमंतराय उच्च कोटीचे महात्मे आहेत, उच्च कोटी सिद्ध संत आहेत ते. म्हणून तुम्ही सर्वांनी त्यांच्याकडे बघून नामस्मरण केलं पाहिजे. त्यांच्यासारखं तरुणांनी बलवान बनलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तरुणांची संख्या हे व्यसनाधीन होत असल्यामुळं गावाच्या घराच्या काम येणार नाहीत असं होऊन चाललंय. म्हणून हिंदू सनातन धर्मा लोकांनी सावधान असायला पाहिजे. तरुणांनी निर्व्यसनी असायला पाहिजे. निर्व्यसन असेल तर शरीर संपत्ती चांगली राहील. म्हणून तुम्ही सर्वांनी भगवंताचं नामस्मरण जास्त प्रमाणात करायला पाहिजे. जीवनाचं सार्थक आपल्याला करून घ्यायचं जर असेल नाम आवश्यक आहे. बाळगिरी बापू एवढं नामस्मरण करायचे, लोकांना वाटायचं महाराज रागिष्ट हातात मारता, पण महाराजाचा महिमाच कोणा तुम्हाला कळला नाही. बाळगिरी महाराज हे खूप मोठे संत होते आणि खूप मोठं नामस्मरण होते, नियमाचे कडक होते आणि सर्व गोष्टी अन्नदान त्यांचा खूप बरं राहायचा. एक शीत सोडू द्यायचं नाही, पण अन्नाला किंमत, अन्न हे ब्रह्म आहे म्हणायचे. का तर आमच्या संग त्यांचे पाच सहा वर्षे विदर्भामध्ये सप्ते माझ्या आम्ही त्यांच्या सोबत होतो, आम्ही जवळून बघितले. पण बाळगिरी मामाचा महिमा असा वेगळाच होता. ते ते भरदस्तपणा त्यांच्यामध्ये, ते त्यागीपणा, ते वैरागीपणा, त्यांच्या मुखात नामस्मरण, गाडीत बसत तरी नामस्मरण, आणि नित्यनियम त्यांचा खूप सुंदर होता. जेवाय बसलं तरी अगोदर समय लावायची आणि साधा आहार घ्यायचे. जर लाईट गेली तर समय चालू व्हायचे आणि दिवा आलं तर मग जेवण करत तर थांबायचे, असा त्यांचा नियम होता. म्हणून सर्वांनी ज्याला जमते त्यांना थोडा तरी नियम जीवनामध्ये केला पाहिजे. एक तरी माळ जपली पाहिजे, एक तरी माळ जपली पाहिजे नित्यनियमानं. गुरुचरणावर भाव ठेवून तुम्ही नाम घेतलं, त्या लोकांनी त्यांना नियमाचं पालन केलं पाहिजे. नियम आहे तर त्या नियमा एवढं मोठं कोणी नाही, म्हणून तुम्ही नियम केला पाहिजे. नियमाचं पालन जे लोक करतात ते तर दत्तप्रभूची कृपा, गुरुची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आजच्या प्रसंगी तुम्हा सर्वांना एकच सांगते बापू, ह्या धक्काधक्कीच्या काळामध्ये जेवढं जमते तेवढं नामस्मरण करा. साधू संतांनी नामस्मरण केले आणि साधू संतांनी समाजाला एकच सांगले, नामस्मरण करा, नामाशिवाय काही नाही. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण सर्वांचा निचोड सार म्हणजे भगवंताचं नामस्मरण. म्हणून नामस्मरण जास्तीत जास्त असायला पाहिजे, नित्यनियम जीवनामध्ये असायला पाहिजे. पिंपळगावच्या सप्त्याला किती लोक आलते? कोणी आलते का नाही इथले? आलते? हातवरे करा बरं, किती लोक आलते? पिंपळगावचा जे सप्ताह झाला गेल्या महिन्यामध्ये, खूप भव्य दिव्य सप्ताह झाला, महाराष्ट्रभर गाजला, खूप सुंदर सप्ताह. जवळजवळ चार पाचशे साधू संत आले होते, साडेपाचशे साधू संत होते, मोठमोठे महात्मे होते, त्यागी महात्मे होते. अयोध्या, वृंदावन, चित्रकूट, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, तिरुपती बालाजी, गिरनार, द्वारका, गंगापूर, आपल्या महाराष्ट्रातले संत भरपूर मोठ्या प्रमाणात होते. दत्त मालकाच्या कृपेनं सप्ताह अतिशय सुंदर झाला. अतिशय म्हणजे काय, अति रोज दीड दोन लाख लोक जेवत होते, एवढं अन्नदान झालं, नामस्मरण भरपूर झालं. म्हणून तुम्ही नामस्मरण करा, नामाशिवाय काही. हे कार्यक्रम होण्याच्या अगोदरपासून आम्ही नामस्मरण सव्वा एका वर्षामध्ये सव्वाशे करोड जप वहीवर लिहून काढले, सव्वा एका वर्षामध्ये संकल्प केला होता आणि अखंड नामस्मरण तीन वर्षासाठी लावलं होतं. का त्या सप्ताह एवढे साधू संत आले त्या पांढरीवर नामस्मरण व्हावं म्हणून.
म्हणून नामस्मरण आवश्यक आहे. तुम्ही सुद्धा सोबत काहीच येणार नाही, सोयाबीनचे पोते येणार नाही, ऊसाची पट्टी येणार नाही, केळीची पट्टी येणार नाही, गळ्यातलं, बँकेतलं, खिशातलं, हातातलं, जाग्यावर सगळं सगळ्याला माहित आहे, सगळ्या तुम्हाला कळते. फक्त तुम्हाला वळवण्यासाठी वार वार साधू संत प्रयत्न करत असतात, सांगतात तुम्हाला. म्हणून तुम्ही सर्वांनी भगवंताचं नामचिंतन करत राहा. सगळे एक दिवस सोडून जायचं आहे. कुठं एका दुर्याच्या कडाला काय जाळतात पता नाही. एवढी माझी शेती, माझी सातबारा, माझं घर, माझं दार, सगळं जागेवर सोडून जायचं आहे. फक्त एका धुऱ्याच्या कडाला कोणी मध्ये ठेवत नाही, एका धुऱ्याच्या कडाला कुठे जागा बघतात, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही सर्वांनी भगवंताचं नामचिंतन करत राहावं. आजच्या प्रसंग असं सांगतो. तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. सद्गुरुनाथ महाराज की जय. हे न करता काय माहित कोणता दिवस आता मिळाला तर बापूला त्याशी बघितलं आम्ही, पिंपावर चांगली होती ना, आता त्यांना प्यारा काय भरोसा आहे याचा? विचार करा तुम्ही, याचा भरोसा नाही. हा नाशिवंत देह आहे. म्हणून ते भजनी मंडळ पुढे म्हणे गायक लोक सगळं चांगलं, आता भजनी मंडळ चांगले, आता भजनी मंडळ तर महापूजा तेही सुद्धा तुम्ही प्रत्येकानं इथं आल्यानंतर लोळू नका, सरळ बसायचं, चांगलं बसायचं, वरे खाली बसायचं नाही. प्रत्येकानं शिस्त ठेवून भजनी मंडळाच्या पाठीमागानं सगळ्यांना म्हणायचं, तर सर्वांना नामस्मरण करते. आणि जागरण, रात्रीचं जागरण करणं आणि त्याच्यामध्ये नामस्मरण करणं महापुण्याचं काम आहे. कोणाला माहित, कोणाला हट्या का, कोणाला आंबुलन्स बोले, कोणाला भरोसा काय याचा भरोसा नाही. येथून उठल्यावर काय माहित नाही. म्हणून आलेला क्षण त्या नामाच्या नामामध्ये घातला पाहिजे. लक्षात. सद्गुरुनाथ महाराज की जय. बापू भजने बापू म्हणा, सुरुवात करायचं असेल म्हणा बघतोय.
या म्हणीप्रमाणे ज्या ज्या वेळेस आपल्याला हे जग बुडते, जग बुडते हे जन देखवेना डोळा, म्हणून कळवळा येत असे. या म्हणीप्रमाणे जे जे सद्भक्त आहेत हे ज्या ज्या वेळेस कलियुगामध्ये ज्या ज्या वेळेस अधर्म वाढला त्या त्यावेळेस संत लोकांनी या ठिकाणी अवतार घेऊन या ठिकाणी सर्व जगाला या ठिकाणी चांगल्या मार्गाला लावून धर्माच्या कार्याला लावून त्यांच्या उद्धाराचं कार्य हे संतांनी करून घेतलेलं आहे. म्हणून काय सांगू संतांचे उपकार मज निरंतर जागविती. ज्या ज्या वेळेस आपल्यावर संकट येतं, ज्या ज्या वेळेस आपण अधोगतीला जात असतो त्या त्यावेळेस संतांची संगत आपल्याला लाभत असते आणि संतांची संगत घडायला पूर्वीचं पुण्य लागते. म्हणून या ठिकाणी पूर्वीचे पुण्य आली फळाला, म्हणून मानव देह मिळाला तुम्हाला. करून घ्या रे सार्थक, गमावू नका व्यर्थ, करुणी करुणी पाहावा विचार. या जन्माला आपण अनंत योनी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी या ठिकाणी फिरून आपल्याला शेवटी हा चौऱ्याऐंशी लाख मानवाचा देह मिळाला. आणि या देहात येऊन आपण जर इतर व्यर्थ आयुष्य भरकटत जात असेल तर आपला या जन्माला येऊन कोणताही उपयोग नाही किंवा फायदा नाही. जर या देहाला खरंच सद्गती लाभायची असेल, सत् सत्कार्याला या देहाला लावायचं असेल तर संतांचं सानिध्य महत्वाचं आहे. कारण का संताचे उच्चिष्ट सावडून सारी माझी इच्छा पूर्ण करून घेतली, संत परज्ञानाचे सागर भरले, आनंद रत्न काढिले तयातुनी, आनंदाचे लेणे लेवणी जगासी, लेवविले त्यासी नमन माझे. या ठिकाणी जे जे गुरुभक्त आहेत सर्वांनी संतांची संगत करा. कारण का संतांच्या सानिध्यात आल्यावर संतांसोबत राह राहायची संधी भेटते. राहायची संधी भेटल्यामुळे ते कसे नामस्मरण करतात, कसं त्यांचं जीवन आहे, ते कसे वागतात हे सर्व आपल्याला पाहायला भेटते आणि त्या ठिकाणी त्यांची सेवा घडते. आणि संत गुरुसेवा घडे जाशी, काळदंडी नातयासी, अंती जाय मोक्ष पदाशी, गुरुची सेवा केली. या ठिकाणी अशी जर गुरुची सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवाचा उद्धार होतो. म्हणून सर्वांनी संत सेवा करा, नामस्मरण करा. नामस्मरणाशिवाय काही नाही. नामासारखे नाही सार, श्रेष्ठ नाम दिगंबर जपा तुम्ही निरंतर. या ठिकाणी नाम घ्या नाम घ्या दत्तप्रभूचे, घेणे दैन नाही काही कवडी फुकाचे. आपण जीवनात येऊन जर सर्व काही करत असेल, नाम घेत नसेल तर आपलं जीवन व्यर्थ आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी नामस्मरण करत जा. आयुष्य हे अमोल आपल्याला मिळालेलं आहे. अमोल नरदेह मिळाला तुम्हाला, या म्हणीप्रमाणे अमोल आयुष्य जाते घडी घडी, आनंदावडी भजा भावे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी नामस्मरण करत जा. कारण का नामस्मरण केल्याशिवाय या जीवाला सद्गती प्राप्त होणार नाही, गुरुची भेट होणार नाही आणि गुरुची भेट झाल्याशिवाय, गुरु केल्याशिवाय या जीवाला मोक्ष प्राप्त होणार नाही. म्हणून संतांचं सानिध्य सर्व गुरुभक्ताला आवश्यक आहे आणि सर्वांनी संतांची सेवा घडत जा. जय आनंद, जय जय आनंद.